आकाशात रंगीबेरंगी पतंग आणि गच्चीवर आपण, किती विलोभनीय दृश्य आहे ना? पण या दृश्याच्या दुसऱ्या बाजूला काय घडतंय याचा कधी विचार केलाय? ज्या आकाशावर पक्ष्यांचा पहिला अधिकार होता, तिथे आज त्यांचेच मरण उडतंय. किती मोठा विरोधाभास आहे पहा. आपण गच्चीवरून आनंदाने आरोळ्या ठोकतोय, कापला रे कापला, आणि त्याच वेळी एखादा निष्पाप पक्षी रक्ताळलेल्या पंखांनी मृत्यूशी झुंज देत असतो. आपला तो एक पतंग कापण्याचा क्षण कोणाचं तरी आयुष्य कायमचा संपवून टाकतो. विशेषतः तो नायलॉन आणि चायनीज मांजा. हा मांजा फक्त दोरा नाही, तर तो एक अदृश्य फास आहे. यात अडकलेला पक्षी स्वतःची सुटका करू शकत नाही. कापलेले पंख, तुटलेले पाय आणि असह्य वेदना. काय गुन्हा आहे त्यांचा? फक्त एवढाच की त्यांनी त्या मुक्त आकाशात उडण्याचं स्वप्न पाहिलं. मित्रांनो, सण साजरा करायला हवाच, पण कोणाचे प्राण घेऊन नाही. या संक्रांतीला फक्त पतंग नको, तर माणुसकीसुद्धा उंच भरारी घेऊ दे. नायलॉन मांजाला पूर्णपणे नाही म्हणा. पक्षी जेव्हा घरट्याबाहेर पडतात, त्या सकाळी आणि संध्याकाळच्या वेळी पतंग उडवणं टाळा. आणि जर एखादा जखमी पक्षी दिसला, तर त्याला मरणार सोडू नका, तात्काळ मदत करा. लक्षात ठेवा, हे आकाश त्यांचंही आहे. चला, ही संक्रांत त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची करूया. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा.